नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमच्या सगळ्यांचा दुपारी दुपारीच खूप स्वागत. आणि मित्रांनो, कसं आहे सगळे मस्त जेवलात बिवलात, जेवण वगैरे झालाच असताला आमचा व्हिडिओ येत आगत. तर चला भुईमुग कुपडूचा, जो आपलो भुईमुग घातलेला होतो एक कोपऱ्यात, तो वांडर खूप खूप त्रास देऊक लागले, त्यामुळे जरा कोवळोचा आणि त्यामुळे कुपळूची पाळी इलेली आहे मांडरांपायी. तर चला आई आणि पप्पा येतात, कुपळूक सुरुवात केलेली आहे, आपण पण आता कुपळूया. पाणी बावडेक विहिरीचं आता पाणी पण कमी झालं आहे बघा, पाणी आता खूप कमी झालं, त्यामुळे सगळेच वांदे झालेत. कोळंब्या आता ह्या बुडत नाही ह्या. आणि आता झाडांका पाणी जरा कमीच, पुरवठा कमी येता, त्यामुळे सगळे वांदे होऊन गेलेले आहेत. शेंगे कशा काढतो डायरेक्ट ताच करून टाका.
परत
गौऱ्या ये भुईमुग कुपळू, भुईमुग शेंगे खाऊ घे. हात गौऱ्याचा नवीन घड्या येला, त्यामुळे तो घड्या दाखीत फिरता. बघूया शेंग दाखव शेंग झाळीवर कर. शेंगे लय नाहीत, कोवळेत, बनली नाही ती पहिल्या सुरुवातीक जाळी.
वांदा उपळले ते काय आतलीचे सगळे उपळले.
सो मी काढीत जाते, तू कुपळीत जा. हे मी कुपळीत जात आहे, तू शेंगे काढ डायरेक्ट. वर्षाक पण सांग काय होता येऊ
कुळी
घराकडे ना तुटणार नाही शेंगा, कोयती कुदळी उगी चालणार. मलाच गुळा घालू काय डोरांका. कोवळे वाई घे उकडू बघ. ते बघ जाळी तशीच आहे.
कडे टाकू नको, व्यवस्थित ठेव. सुकतो घालूक बरा पडा.
असं एकेकडे ठेव, असो असो ठेव. हे घेऊन काढूक गावात पटापट.
कधी घातले तुम्ही? 3 महिने झाले नाही राहिले का?
हे काय वाली बिली खाली आणि वाली किती धरलेली.
3 महिने नाही, 3 महिने झाले पूर्ण.
उगळीव लागली. एक गुच्छ काढ.
तर मित्रांनो हे बघ आमचे सबस्क्रायबर इले भुईमुग कंता कंता अकड नाही.
त्या बाजून त्या काका येतात त्यांनी.
हे काका येतात ते दाखवतले बरोबर.
काका भारी येत.
उत्सुकता लागली होती आणि भेटायला आलेले आहेत.
ये ये येणी ये येणी ये बाबू.
येवा.
ये का आधी.
काय रे मुंबईसून इलं?
नाही
नाही यो
मग
मी बागवळतोय.
तिकडचोच, ही मुंबईची.
तू बागमाळचोच?
हा तो रुपेश खोत, रुपेश खोतची.
हां.
थंड होता.
मला कोणतरी इथं वरती.
बरं वाटलं तुला भेटून.
हॅलो.
हॅलो,
हा तुझं नाव सांग आता.
हॅलो, माझं नाव यशवी अमोल खोत.
तुझं नाव सांग.
हा
हा
मग तू भेटायला आलीस?
हा.
ये शेंगे खाल्लं, ये शेंगे खा.
नको नको.
अगो ये.
ही माझी बायको.
हां नमस्कार.
हा ही तो भाऊ माझा पाठचा, ही भावाची.
नमस्कार.
हा
चला घरात.
हो येतो तो.
होय भुईमुग काढीत होता आत्ताच, वाट बघलाय नाही मग येईल.
हा हा खूप एक्साइट होती हे करायला, भेटायला, भेटायचं भेटायचं आहे.
<laughs> हां चला
चला bye.
चला, Bye bye
ए
Bye
bye bye.
bye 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 bye.
bye.
तुम्ही या ना आमच्या मुंबईला.
तुम्ही
होय होय येऊया आमच्या मुंबईला या.
आमच्या मुंबईला नाही, सर्वांची मुंबई आहे.
<laughs>
लालबागला या.
आणि माझ्या बर्थडेला पण आहे आता 16, 20.
16 20 ना 26 26.
16-20 कसं काय?
26ला आता.
26 एप्रिल. चला येऊ.
हा चालेल चल.
माझ्या बर्थडेला या हॉटेलला,
होय होय येऊया.
हॉटेलला.
हय करूया मस्तपैकी. होय मग पार्टी करूया मळवशेत.
लालबागला या.
लालबाग का बाबा? हय करूया तर बघ काय गो. हय करूया शेंगे बिंगे भाजूया मस्तपैकी.
ना.
हा चालेल चालेल, चला चला, बाय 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 बाय.
चला चला चला, Bye bye. रिक्षा, बाय बाय.
बाय.
तर चला पुन्हा सुरुवात करूया.
गाण्यावर गोळा घाल.
त्यामुळे भुईमुग काढूचो ठेवून
गोळा किती कर
हे बघा शेंगे काढूचं काम चालू आहे लगेच.
हे घाल तकडे या कानून टाक.
हा ना बरी कण्णी बरोबरची चांगली झाली या पाणी मिळाल्यामुळे.
जाडी शेंग असती तर गबगबीत झाली असती हो ती.
बाबा माझी.
तीच घालूया म्हणून तुमका सांगलेलं, तुम्ही सांगला असं नको,
तो तांबडो घालू गो, तांबडो.
तुम्ही सांगला हीच घालूया.
अरे ही बिया गावली पावसाची खतो गाडी. भाजी
उरल्याबरोबर या पेरतो ते शेण सुंदरच झालं. नाही, त्याच्या आधीच घालून होतो खरा म्हणजे. हे भाजी करूची भाजी करूची म्हटलं आणि ह्यो मुंबईत गेलो.
भाजी यंदा पेरलीच नाही ना
आता पेरायची ह्याच्यात तर तापवाने जरा.
वर्षा वर्षा जर येऊन बसताना हात जरी करी.
काय वांडर काय जाती.
कोणाकडे सांगा नको, आमका नाही ऐकत ती ते काका.
शेंगे बघा, हे बघा मस्त पैकी. तर मित्रांनो अशा प्रकारे आमचो भुईमुग बघा चालीवर कुपळून टाकला. एक कोपरो होतो तो वांडर पिडूत होते जाम. पप्पा राखान राखान दमलेले त्याच्यामुळे कुपळूचो लागलो.
लय पोटी फुटले, पोटी फुटले म्हणून सांग. सांग, लय पोटी फुटलं.
मी पोटी कशा कुठले म्हणून सांगा. पप्पा राखान दमले त्यामुळे भुईमुग लवकर काढूचो लागलो. हे बघा आता घराक नेणार हेंकानी पहिले आधी काढू गवे शेंगी चांगली. दे
अरे बाबा रे,
नाना दमलेच नाही, मी काढले अकडचून आंबे काढू गेला.
मुंबईत सकाळपासून आंबे काढतोय. मग जमले नाही का?
तुमका जाऊ कोणी सांगलेले.
कोणी बसा पोटा भरती.
कोवळे कोवळे शेंगे मस्तपैकी होत आता काढलेले. आता मार्गस्थ करूचे त्यांका घराक नेवचे. तर अशा प्रकारे एक कोपरो मस्त काढला आणि आता घराक त्यांचा काढूक शेंगे घराक नेवचे. उचलू.
सोडून रान
घडी काढून ठेवू. घडी व्यवस्थित लावशी तर.
तर चला मंडळी, कपाळार बोजा दिले नाही बघ माझ्या. हे बघा, भुईमुग घराकडे आणून झालो. एक कोपऱ्याचो शेंगे काढूचे आता. आता इथेच थांबूया, मग भेटाय थोड्या वेळात.